नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीत मुलीच्या अत्याचाराविरोधात कल्याणकर आक्रमक. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मानवी साखळीच्या माध्यमातून मुलीवरील अत्याचाराविरोधात व्यक्त करत केले आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कठोर न्यायव्यवस्थेची आठवण करून देणारी पोस्टर हातात घेऊन संतप्त कल्याणकरांचा एल्गार.
कल्याण डोंबिवली परिसरात अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटना समोर आल्यानंतर संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर आज कल्याणमधील नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मानवी साखळी बनवत तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी नागरिकांनी हातात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कठोर न्यायव्यवस्थेची आठवण करून देणारी पोस्टर्स घेऊन आपला रोष व्यक्त केला. त्यांनी मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा आणि दोषींना फाशीची शिक्षा देण्यासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन यावेळी नागरिकांनी प्रशासनाला केले. अनुष मिश्रा यांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले की कल्याण ईस्ट मधील लहान मुलींवर अत्याचार करून मर्डर करण्यात आला. तसेच एक अत्याचार डोंबिवली येथे झाला असून मागील 15 दिवसांमध्ये दोन लहान मुलींवर अत्याचार झालेला आहे. त्या बाबतीत आम्ही निषेध करत आहोत आणि जसे शिवरायांच्या पार्श्वभूमीवर असा अत्याचार झाल्यावर त्या काळात अत्याचारांवर कठोर शिक्षा देण्यात यायच्या, तसेच आमच्या गव्हर्नमेंटकडे आमच्या चॅनलच्या माध्यमातून गव्हर्नमेंटला विनंती करतो, आजच्या काळानुसार जी कठोरातली कठोर शिक्षा आहे ती आरोपींना देण्यात यावी. त्यापैकी एक आरोपी फरार असून दोन आरोपींपैकी एक आरोपी सिरियल रेपिस्ट आणि दुसरा फरार रेपिस्ट आहे. त्यामुळे सरकारला एक विनंती करतो की आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेऊन कठोर शिक्षा देण्यात यावी.
माझं नाव अनुज मिश्रा आहे. आता हे कल्याण ईस्टमध्ये जे लहान मुलीवरती अत्याचार झाला आणि त्याचा ब्रुटल मर्डर झाला आहे आणि तसंच एक ब्रुटल अत्याचार कल्याण डोंबिवलीमध्ये पण झाला आहे. मागील 15 दिवसामध्ये दोन अल्पवयी मुलींवरती आपले अत्याचार झाले आहेत. त्या बाबतीत आम्ही निषेध करत आहे. आणि जसा शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा पार्श्वभूमीवरती असा अत्याचार होत आहे, त्याच्या शिवरायांचा टायमावर एक अत्याचारवरती एक कठोर शिक्षा द्यायचा, तसंच आमचा गव्हर्नमेंटपेक्षा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमचा गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आजचा प्रमाणे जे कठोर शिक्षा आहे ते तुम्ही त्या क्रिमिनल्सला द्या. आणि त्यापैकी एक आताही फरार आहे. दोन रेपिस्ट आहे, दोघांपैकी एक सिरियल रेपिस्ट आहे आणि दुसरा रेपिस्ट आपला फरार रेपिस्ट आहे. मग आमचा गव्हर्नमेंटपेक्षा एकच मागणी आहे की त्यांना लवकरात लवकर अरेस्ट करा आणि त्यांना जे कठोर शिक्षा असणार ते द्या आपण.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.